रामकृष्ण हरी, शुभ दुपार. कशी यूट्यूब फॅमिली? मस्तच असणार यूट्यूब फॅमिली पण, मी पण मस्त बरं का. आता काय पावसाने विश्रांती घेतली आहे, भरपूर विश्रांती घेतली पावसाने. आज तर असं मस्त असं उठवण आली ती, एकदम असं ऊन, इतकं ऊन पडलं होतं, असं वाटलं लय पाऊस येईल, इतकी उठवण काढली होती. पण परत वारं हवा सुटली, इतळून गेलं बरं का हवेने वारं वातावरण. तर बघा, वैष्णवीला आज 10 12 15 दिवस होत आले जवळजवळ, त्या हा 15 दिवस होत आले वैष्णवीला जाऊन. किती वैष्णवी हगवणीचे किती हाल झाले, किती किती मारलेलं आहे तिला. आणि तिचा जो वैष्णवीचा जो खूप वकील आहे ना, वकील, तो पक्का हरामखोर वकील आहे तो. त्याला अजिबात लेकीबाळीची कशाची मयादया नाही बरं का त्याला. आणि मला तरी वाटतं त्याला काही घरात लेकीबाळी नसतीलच असं तरी अंदाज वाटतोय. मोठ्या कुटुंबातला जर असताना तो लेकीबाळीच्या, तर तो असा कोर्टातून बाहेर आल्यावर असा निर्णय घेत असणार ना, असा तो दुसऱ्याच्या मुलीवर असे शिंतोडे उडवत असणार. त्यांनी काय तिकडं कोर्टात उलडाले करायचे, ते कोर्टात करायचे ना, बाहेर आले पब्लिकला असं कशाला बोलायचं का बा वैष्णवीचा असं चाट होतं आणि तसं चाट होतं आणि असं होतं काही. म्हणजे याच्याजवळ काय प्रूफ होतं, याच्याजवळ काय सबूत होतं, का त्या मुलीवर शिंतोडे उडवले त्यांनी, का त्या मुलीच्या आईबापाची एवढी मोठी मुलगी जाऊन आणि आज त्या मुलीचं एवढं मोठं त्यांच्या पोटाला खड्डं पडून आज त्या मुलीवर तो वकील असे शिंतोडे उडवतोय. त्याला थोडीशी सुद्धा दयामाया आली नाही, थोडीशी सुद्धा जनामनाची सुद्धा त्यांनी घेतली नाही. त्याला एवढा कसा तो बी त्यांच्यासारखाच <clears throat> कृत्य माणूस झाला. जसे हगवणे कुटुंब जसं निर्दयी आहे ना, तसंच तो वकील पण त्याच जातीचं दिसतोय, त्याचं निर्दयच म्हणजे त्याच्यातलाच दिसतोय तो. त्याला माणुसकी अजिबात नाही वकिलाला. त्याने इतकं एवढं म्हणजे एवढं कृत्य केलं त्यांनी, म्हणजे त्यांनी एवढं मारलं तिला, एवढं तिच्या अंगावर एवढे वळ दिसतंय, साईसंगीत तिच्या अंगावर जखमा दिसतंय, तरी तो म्हणतो का तिचं चाट होतं आणि तिचं अमकं होतं म्हणून तिने आत्महत्या केली, तिनं असं केलं तिनं तसं केलं. म्हणजे त्या वकिलांनी म्हणजे आत्तापर्यंत भरपूर वकिलं पाहिले आपण, भरपूर वकिलांचं टीव्हीवर दाखवत्या, मोबाईलवर दाखवत्या, बातम्याला दाखवत्या, पण आत्तापर्यंत एवढं नाही दाखवलं कोणत्याच वकिलाचं. एवढा कसा हा वकील, एवढा कसा पैशासाठी एवढा कसा चिवडू राहिला तो, तेच कळत नाही आहे. अरे बाबा, पैसे काय, पैसे कोणी कमवतं रे, भिकाऱ्याजवळसुद्धा लय पैसे राहते. पण तू पैसे कमव, पण चांगल्या नीतिमत्तेने कमव, लोकांच्या मुलीचे शिंतोडे उडवून नको पैसे कमवू. तुला लय दिले असेल पैसे, आम्हाला पण माहिती आहे तुला पार्टी मोठी भेटली, पण त्या लोकांच्या मुलीचे तिचे ती मुलगी तर गेलीच आहे त्यांची, पण त्या आईबापाच्या जीवाची तू एवढी कशाला जळणूक करतोय का तू यांची मुलगी अशी होती आणि त्यांची मुलगी तशी होती.
त्या पैशासाठी एवढं कसं चिवडू राहिला बाबा तू? फार तुझा वास सुटला ना चिवडू चिवडू. फार सगळी पब्लिक तुझ्यावर थुकू राहिली ना बाबा. अजून तरी सुधार तू, अजून तरी चांगला निर्णय घे, अजून तरी चांगला न्याय दे त्या मुलीला. तुला बी असेलच मुली बाळे, मला तरी वाटतं तुला नसेलच, म्हणूनच तू असं बोलतोय बाहेर येऊन लोकांच्या मुलीवर एवढे शिंतोडे उडवतोय. बघा कसा वकील आहे तो. त्याला वकील म्हणावा का पैसे कमावणारा धंदा म्हणावा, धंद्यावाला म्हणावा, तेच कळत नाही. आणि काय शिंतोडे उडवले त्या मुलीवर, काय शहाजोकासारख्या बाता करतो उभा राहून वकील कोर्टाच्या बाहेर येऊन उभा राहून. पण त्याला मीडियानं बाहेर बोलवलं दुसऱ्याच्या याच्यामध्ये, ते रोहिणी खडसे, ते अजून सुषमा अंधारे, त्या दामिनीताई, त्या सगळ्या दोन चार जणी बसलेल्या होत्या. त्याची ती हे घेत होत्या तर ऐकायला येत नाही म्हणे मला, बैरा झाला होता बैऱ्या भोकाचा, मला ऐकायला नाही येत म्हणे, काहीच येत नाही ऐकायला, असं खोटं बोलत होता तो. त्याच्या कानामध्ये कानशिळा घालेल्या होत्या तापून, चांगल्या चांगल्या तापून पार घालायला पाहिजे त्याच्या कानामध्ये, त्याला ऐकायला येत नव्हतं. भामटा लोकांच्या पोरीवर शिंतोडे उडवून दिले ना आता भामटेवानी लोक थुथू करू राहिले. तर आता म्हणतो मला ऐकायला येत नाही, मला ऐकायला येत नाही. भामटा वकील आहे भामटा. पैसे कमवायला निघाला, पैसे कमवायसाठी तो गुची उडायला निघालाय आता, नालायक कुत्रा. बघा कसा आहे तो, कमेंट करून सांगा मला तो वकील कसा न्याय देतोय लोकांच्या मुलीला. काय तिचे किती हाल केले, तिच्या आईबापाचे किती हाल झाले, आज त्या आईबापाला किती जखमा दिसल्या, आज त्यांनी तळ हाताच्या फोडावानी मुलीला जपलं असेल आपल्या. किती त्या मुलीला हुंडा दिला, किती मुलीला सोनं नाणं दिलं, किती चांदीचे भांडे, गाड्या घोड्या एवढं देऊन शेवटी त्या आईबापाला ते एवढे वळ दिसले. जेवढ्या वस्तू दिल्या तेवढ्या अंगावर त्या पुरीच्या वळ दिसले त्या आईबापानं. काय जीव म्हणत असेल त्या आईबापाचा. बघा माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. माझं जर काही चुकलं असेल, वकिलाबद्दल बोलले मी तर. रामकृष्ण हरी.